मटण खायचे म्हणल्यास धुवावं लागतंय, यावं लागतंय खायला.
Hi guys, now I am in शेत.
दरवाजा लावून भांडी खायची रे, दरवाजा लावून भांडी खायची.
हो का, जर कोणाला लग्नासाठी मुलगा पाहिजे असेल तर हो का ही <laughs> नंबर एक भांडे घासते.
ए,
हो का, ही बी आहे इथं नंबर एक भांडे घासणारी मुलं आहेत आमच्याकडे. आमच्याशी कॉन्टॅक्ट साधा,
बिर्याणी खायचे म्हणल्यास भांडे तर घासावं लागते ना.
तुम्हाला व्यवस्थित रेटमध्ये मुलं भेटतील आमच्याकडे.
अपेक्षा
तुमच्या अपेक्षा काय असतील तर सांगा.
अरे
सर, ह्यांच्या अपेक्षा काय आहेत का सर? तुमच्या काय अपेक्षा आहेत का लग्नासाठी?
माझ्या दोन हाताचे चार हात व्हावेत, दोन हाताचे चार हात व्हावेत भांडी घासाय.
जीवन हे बघा, इथं आमच्यावर असली दैना आली, लग्न होण्यात मग इथं आम्हाला भांडे घासायला लागले तरी बी आमचे लग्न होणार. बघा आता काय करायचे, बघून घ्या तुम्ही आता.
अरे धुतलं नाही तर काय
खाल्ले बुडा थोड्याच खायचे आपल्याला.
मग कधी धू तर त्याला जरा शिजवायला बघून एक चक धुवावी लागते,
काय करावं लागतंय?
बघून एक चक धुवावी लागते, चक. अरे पाणी घ्या ना, पाणी घ्या ना.
तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत वैभव कचरे यांच्या शेतामध्ये बिर्याणी पार्टी करायला.
पाणी टाकते, पाणी टाकते.
बघू शकताय आमचे कार्यकर्ते कसे जुटले तिथं. खायचं म्हणलं की साले काही काम करते तो हे फुकटचे.
अशा प्युअर राखण घासावं लागते, प्युअर राखण.
बघा हो का कसं ओंबट स्वाहा. धुरंधर पिक्चर बघितला त्यानं. मुलाची अपेक्षा काही नाही, फक्त मुलगी असली पाहिजे आणि ती जिवंत असली पाहिजे. तिला दोन हात, दोन पाय, दोन डोळे आणि एक नाक असलं पाहिजे, बाकीचं बस.
आणणार कडक चिकन.
नंबर एक माल मसाला लावायचा.
आता नंबर एक चिकन करून खायचे माया.
हे बघा, ही दीड किलो आहे. किती किलो आहे? दीड किलो. काय म्हणते
तांदूळ दीड किलो, मटण दीड किलो.
हो का, ह्याला कोथिंबीर म्हणतात.
आजचा बेत.
ह्याला ह्याला म्हणतात लिंबू. पवळून टाकू का तुमच्या? अशा प्रकारे आम्ही आमचं काम चालू केलेलं आहे.
चटपट बिर्याणी खायची असली तर वैभवच्या कोठ्यावर यायचे. काय एक नंबर क्वालिटी आणि क्वांटिटी. कोथिंबीर बघितला हो का? एक नंबर कोथिंबीर आहे. लिंबू हिरवगार काय, तांदूळ दीड किलो, तेल फिल सगळं आहे.
कोंबडं जीवन
तुम्ही या फक्त. क्वालिटी आपली विचारायच्या ह्यांना विचार. गोविंदराव सांगा त्यांना क्वालिटी.
क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर. बघा, मटन खात नाही, मटन खात नाही मी, मटन खात नाही, चिकन खातो.
नुसतं मटण मटणासारखा आवाज, नुसतं मटणाच्या खाण्यावर आवाज कसा आलाय दणदणीत. माझा बसलाय घसा फक्त लेखी काढतो.
<laughs> ती बी ओपन होते आता खाल्लं की.
काय बोलायले?
हो का, ही सर मिरच्या घेऊन आलेल्या आहेत. याला म्हणतात मिरच्या ठेवल्या बघा. हो का, वाटाणे घेऊन आले. ही काय घेऊन आले? लिंबू मिरची फिरवा ह्यांच्यावर.
होलसेल आचार्य आहेत
होलसेल आचार्य येते.
चार जिल्ह्यात जोड नाही म्हणा, अंबाजोगाई, लातूर.
मस्तपैकी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व आचारी अन्नदाते श्री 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 हे धनंजय, अरे इकडे धनंजय जानकर आणि फुकटे. हो काही सगळे इकडले हे जे दिसायली ती माझ्यासहित.
ए, मी इसा इसाच्या चार नोटा दिल्या, इसा इसाच्या चार नोटा दिल्या.
पट्ट्याचा पट्ट्याचा अर्धा किलो मटण आहे.
<laughs> म्हणजे मी एकटाच फुकटाय बरं की. सॉरी, मी माझे शब्द परत घेतो, मी एकटाच फुकटाय, बाकी सगळ्यांनी पेमेंट दिलेला आहे. माझं पेमेंट आणखीन काय झालं नाही. अरे वा, कांदे तिकडे प्युअर आणले. हे कोणी आणले आणले कांदे भाई?
ते तू आणलीस.
हे मी आणलेत.
ती मेन धरून नाही ते शिव्या खाऊन आले.
काय नाही चिरा चाकू बघितला का? नुसता असा चर चर कापतोय.
अगं माय, अगं माय, ही कार्यकर्ता, ही तडफडता कार्यकर्ता आहे आमच्या पार्टीतला. ही काय नुसत्या शेंगाच खायला शेंगा रे.
शेंडा खायला.
रामभाऊ नाही सांगत, बाळासाहेब सांगते.
पण ते ह्याची ब्लॅ ही झाली I D ban.
कोणाची?
जाधव.
हा मग
माझ्या शेतात बी ताटा शेत आहेत, पण कसं आहे, दिवसा तिथं असतात बाया सगळ्या घरातल्या.
आपल्याकडे नाही तेवढे मोठे. आपलं बार काय
अरे काहीतरी
कचकच कांदा कापताना बोट तुरीतनं वापरली.
सुरीतले
कोणतं तर गाणं आहे तसलं एक, ती सुरीतनं वाचवली आहे का?
सुरीतनं वाचवली.
ए ते भात घ्या इकडे, भातच बघून आधी.
घे मसाला.
तांदूळ हे पाणी.
ती आता आणून टाकलेली आहे.
माझ्या त्याच्यात टाकला का?
विजय, ती ह्याचा व्हिडिओ बघितलास का तू?
हा कशाचा?
सोयाबीनची भाजी कर.
खसखस मसाले टाकलेले आहेत आता. खसकाटून मसाले टाकून आता इकडं रगडा चालू आहे.
आता काही बोलणार बसा चालली कांद्यानं माझा आता
हे लिंबू पिळ रामभाऊ, लिंबू पिळ.
हम्म? दही असल्यावर लिंबाची काही गरज नाही.
अरे टाक एक.
तुंप टाकल्यासारखं व्हायचं.
आहेत ना एवढे मोठे, टाका ना काय त्याला.
आमचा कार्यक्रम मोठा होता, त्याच्यामध्ये तूप टाकलं होतं.
हा बाबा बाबा बा, ते व्हिडिओ मध्ये कॅच झालं तर नंतर कळाला ते विषय, तोपर्यंत कळाला नव्हता ते.
तिकट कशाला टाकायची मिरच्या एकदम तेल टाकायचं म्हणजे लसूण वगैरे कांदा सगळे मध्ये हे करायचं आणि पुन्हा
नंबर एकचे आचार्य आहेत ही दोघ जण आमच्या इकडं. गावरान पार्टीचा बेत
बॉयलर आहे, गावरान नाही.
मायला घातली इज्जत आमची. अरार कुणी सांडलं, मी त्याला आधी लावलं.
तुमचं तर
अरे काडची टिपी पिसायची.
नाही खालून जाईल.
तर मित्रांनो, दम बिर्याणी खाण्यासाठी थेट आम्ही वैभवच्या शेतात आलो आणि मित्रांनी केलेली दम बिर्याणी बघायची असेल तुम्हाला क्वालिटी क्वांटिटी येऊन बघा. आणि असं व्हिडिओ मध्ये तर बघाच बघा. इथं दाखवा विजय शेठ,
तांदूळ दाखवा,
तांदूळ दाखवा, एकदम कलरफुल, नाव ठेवायला जागा नाही, कलरफुल तांदूळ.
तांदूळच नाव जात चांतारा
बासमती चांतारण बासमती दोन्ही मिक्स, थोडं चव अलग लागते त्याची. आणि तेल तांदळावर टाकायला तेल शेवटला लागते.
करडीचं
कोथिंबीर एक नंबर कोथिंबीर हिरवीगार. शेतात म्हणलं की कारभारच एक नंबर.
हा.
नेमकं बघून पडावं लागतं.
उचल आता.
बोल भवानी माते की जय. बोरनातले मुसबादा चांग भले. चला.
इकडं आणा इकडं. ए यार, मिठा लिंबाचं घेऊन या की. ए यार.
हा, ही रुमाल काढ.
ए यार, थांबतो.
रुमाल काढ की.
ठेव, काय होत नाही, ठेव, वाकडी करून ठेव इकडं.
असं ही उमा टाक राहू दे की वागा.
हम्म.
शब्बास मेरे शेर.
हॅलो, घे, हे कर.
सगळी क- सगळी कालू का एकदा आता?
हॅलो. ए, लिंबू कुठं आहे ना?
नमस्कार. नंबर एक बिर्याणी झालेली आहे, तरी सर्वांना आमंत्रण देण्यात येत आहे. वैभवच्या शेतात येऊन सगळ्यांनी बिर्याणी खाऊन जावी.
बिर्याणीचा स्वाद घेण्यासाठी वैभव शेतात यांच्या.
सगळ्यांना आमंत्रण दिलेले आहे.
ढवारा जेवण खायचं असलं तर वैभवच्या शेतात.
टाटू.
नाही.